कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी, या नटीन मारली मिठी मला, या नटीन मारली मिठी.
अ बाळू भाऊ, आईला लाईटच गेली राव.
काय रे?
तुमच्याकडे आहे का लाईट?
आमच्याकड?
हा.
मग मी काय गावाच्या बाहेर राहतो काय? अरे माझ्या घरातली लाईट गेलेली.
आ, काय काहींच्या घरात आहे लाईट.
आणि मग एखादी डिपीतली फ्यूज गेली असन.
हा वय.
हा.
आईला नेमकं ते सूर्यवंशम पिक्चर बघत होतो राव, मध्येच लाईट गेली.
मग तो अजून पाहिलंच नव्हता का सूर्यवंशम?
पूर्ण नाही बघितला. ती हिरा ठाकूर खीर प्यायला जातो आणि लाईट जाती. दर टायमाला असंच होतंय.
मग
ते खिरीत नेमकं काय भानगड आहे तेच बघायचं राहतं.
मग परत लाईट आले तिथून पुढे परत बघतो का?
तिथून कसं काय मग परत पहिल्यापासून बघावं लागतो, जेव्हा लागल ते सोनी टीव्हीला तेव्हा.
परत तिथं लाईट गेली मग
मग परत मग वाट बघायची परत कधी लागतोय.
मग जा त्या डिपीत काहीतरी एखादी फ्यूज बीज टाक, लाईट चालू आहे, जाऊ दे मला.
डीपी कुठे आहे का? हा इकडे डीपी नाही का? आईला ते डीपीतलं काय कळलं ना बरं का मला. आईला ह्या पोलची वायर माझ्या घराकडे गेलेली, याच्यात तर घोळ नसन. शंभर टक्के यांनी तर काशी केलेली आहे. जय हिरा ठाकूर.
होय घंटे, होय घंटे शाईला. होय होय हिला येडे. ए, घंटे मरता मरता वाटलं ना बा, कशाला तिथं काय करत होता तू? अय अरे घंटे झाला असता ना धूर. इथं काय करत होता भाऊ? ते लाईटीचं काम आहे, लहान पोरांनी खेळायची जागा आहे का? हा पर आकडलाय आता तू येडे, घरी जा आपलं. असं काही बी हातबीत नको लावत जातो परस्पर, तर लोकांना सांगायचं, फोन करायचं त्यांना. तू कशा काय करतात तिथं? ए
अरे कमल्या, घरची लाईट गेली म्हणलं डीपीत घोळ का बघावा.
हा बर.
वायरमन काय गावात दिसना.
हा
म्हणलं बघू स्वतः होतय का काही.
अरे स्वतःच्या नादात आता स्वतःच्या स्वतः का गंटन कुमार अख्ख्या त्या महाराष्ट्रानं मुकला असताना बा. असं नको करत जात जाऊ, चल दमादमाने पाणी बिन प्यायचं का तुला? अयो असं काय चालतंय यो? अयो, अरे असं काय चालतंय यो गंटन? अय दमान चल, दमान चल.
मांडी बाळवंती बाई.
पहिला चेअरमन आता मी इथं बसलेले, मी तुम्हाला सापडून सापडून व्याजार झालो राव बा बोला बाहेर कसं झालं.
अरे काय गमले? अरे काय किस्सा झाला, काय किस्सा झाला सांग ना.
अयो, मी सकाळी उठलो, आंघोळीला गेलो नाही का, आंघोळ आंघोळ बिंघोळ करून घराच्या बाहेर आलो.
हा बर, आणि लगेच किस्सा झाला.
नाही घराच्या बाहेर आलो आणि मला मला प्रेशर आलं, प्रेशर आलं.
मग आंघोळ झाल्यावर तुला प्रेशर आला, मग तिथंच किस्सा काढला.
मग मी लगेच बाथरूमला गेलो. अहो तिथे किस्सा बाथरूम मध्ये गेलो, बाथरूम मध्ये किस्सा नाही आला.
मग
बाथरूम मध्ये गेलो, सगळे एकदम पद्धतशीर झाला कार्यक्रम, बाहेर आलो.
बर बर हा हम्म
मग म्हणलं आता काय करावं, पाच एक मिनिटं मोबाईल बिबाईल खेळलो.
बर, लगेच किस्सा काढला.
मोबाईल खेळून खेळून बोर झालो. लगेच किस्सा नाही घडला, किस्सा पुढा घडला.
मग अरे मग येड्या कुठं किस्सा काढला ते सांग ना. मी संडासला गेलो आणि खाल्लं काय ते, direct come to the point.
हा मग अहो मग कम टू the point असं झाला की मोबाईल घेतला, बाहेर असं घराशी निघालो आणि रस्त्याने चाललेलो होतो, तेवढा समोर गंठन कुमार दिसला.
हा बर हा हा ते तर दिसणारच आहे, उठल्या पडल्या पडलेलेच आहे गावात ते.
तो विषय तिथंच झाला, किस्सा तिथंच आहे.
किस्सा तिथं काढला. <laughs> बरं बरं सांग पटकन.
किस्सा तिथं विषय असा आहे, असा ते गंठन कुमार तिथं दिसला, त्याचा काहीतरी घरी प्रॉब्लेम झाला ते लाईटीचा.
हा हम्म असं असं
त्याला वाटलं डीपीत प्रॉब्लेम आहे ना, तर त्याने तिथं ते आपल्या पंचायतीच्या समोरच ते खोकडं नाही का छोटस, ते कसलं आहे ते स्ट्रीट लाईटच, हा स्ट्रीट लाईटच्या ह्याच्यात काहीतरी खाटखुट खुटखुट करीत होता.
हा हा ते स्ट्रीट लाईट लावायचे, आपण गावात स्ट्रीट लाईट लावतो ते. म्हणजे ते स्ट्रीट लाईटला त्याला वाटलं हे काहीतरी दिसतं डीपीच.
त्याला वाटलं प्रॉब्लेम तिथे, प्रॉब्लेम झाला कुठे डीपी मध्ये.
हा हा
ह्याने कशाला तिथं जा वायर म्हणलं फोन लावा याला काहीतरी कर,
येड ते त्याला शान आहे होय.
गेलं काय तिथे खुटखुट खुटखुट करायला चिकटलं वाया वाया वाया, त्याला समजा ना काय करावं काय नाही.
बरं मेन म्हणजे गेला का हाय?
अहो किस्सा तोच आहे, ते आहे जिवंत.
हा बरं झालं चांगलं.
बरा झाला. मी बरं तिथे इलो आणि तावरला काय बघतो इकडे तिकडे, मी म्हणलं हात लावा गडबडीत, त्याला हात मी बी मेलो असतो.
हा मी आला असता हात लावला असता तर. हा
ते मला खाली साईडला बाम पाल दिसलं, ते लाकडाचं, त्याच्याने हाताला झटका दिला.
आयला तुला लाकूड दिसला, मी दगडा निवडीला असता.
अहो कशाला राव तुम्ही चेअरमन, कसं तरी बाजूला केला.
बर मग बर हा
हा हा पार त्याच्या धापधूप धापधूप असं झाला, असा पार असं काहीतरी हात करतो आणि असंच थांबतो, जागेवरच थांबतो, काहीच कळत नाही.
म्हणजे ते एकदम असा खेकडा मॅन झाला
खेकडा मान खेकडे कसं झालेलं आहे ते.
तसाच आहे का तो? आयला त्यो लय गावाची जिरीत आहे बर का.
अयो मारता मारता वाचलं ना.
पण लय गावाची जिरीत माझ्या सकट जिरीलेली तिने. आता घंट्या सोडायचा नाही, हल त्याची खेचायची आता.
हा
चल मला दाखव ते खेकडा मॅन.
पलटत, चला चला, ते तिकडे पलीकडे चाललेलं आहे ते. बघा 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 कसं झालंय, आखडलाय पार आखडलाय.
लयच वाकडा तिकडं झाला रे ह्यो. नेमकं कोणता मॅन झाला या?
स्टॅच्यू ऑफ खेकडा मॅन इन सोनेवाडी.
हा गंठन.
अहो चेअरमन, असं वाटतंय अंगात अजून करंट आहे.
हा
अंगात नुसतं झापक झुपुक झाप झुप झुप.
अरे बापरे
झापूक झुपूक.
अय अरे
तुमच्याकडं टेस्टर असेल तर लावून बघा ना.
हा टेस्टर लावून बघा आम्हाला बसू द्या करंट.
हा.
आता टेस्टर तर नाही बरं का, पण बघायचं कसं काय अंगात ऐक नाही करंट.
हात लावून हात लाव तुम्ही हात लावा.
अय बाबा हात लावला आणि झटका बिटका बसला म्हणजे चेअरमन व्हायचं वाटोळ.
नाही नाही मी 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 तयारीत, मी बांबू बिंबू बघतो, आम्ही काठी बिटी नाही तयारीत राहतो.
बघा झापूक झुपूक.
झापूक झुपूक.
अय नको यार नको वाटतंय मला.
ए लाव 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 लाव.
अरे नको नका. अ गांठ्या चारशे चाळीसचा वोल्ट बसतो यार.
बाबू
काय लय बेकार बेकार झटका बसला गांठ्या, लय बेकार.
वाचरे आता जेवणाचे जाता जाता राहिले चेअरमन.
अरे बापरे हिचा उडाल्या त्या चेअरमनच्या.
अयो
बापरे लय करंट आहे हो तुझ्या अंगात एकदम बेकार.
अजून अजून हात नको लावू तू कोणा गावात आहे ना, हात बीत लावू नको. मी तर म्हणतो चेअरमन आपण आहे ना याच्या हातात आहे ना हातात ते एखादा अशी स्ट्रीट लाईट लावू, जिथं तिथं नुसता प्रकाशच प्रकाश.
हा
हा हा याला वारातीत बिरातीत काय ते पुढे ते
बटन इकडे ठेवू मागच्या खिशात. आणि आणि याला म्हणजे इन्व्हर्टरची गरजच नाही.
नाही
गावात वरात किंवा कुठं काही झालं असा अंधार पडला का गंठन तिथं उभा करायचा असा
जागरण गोंधळ असं इकडे पाठवून द्यायचं.
जमन ना गंठन.
ऐ जमन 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 होतंय जमन होतंय.
जमन.
असं झालंय कसं झालंय बघा ना ह्यो. अय गंठन लवकर दामन उतर,
मी जातो.
हळू चालू चालू, कोणाला हात लावू नको आणि तुझा हात बी तुला लावू नको.
कोणाला हात लावू नको, लय डेंजर करंट आहे अजून तुझ्या. डेंजर झालंय.
अरे रे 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 गंठ्या, अरे असं कोण झेंडा उभारले चाललाय?
हम्म. अरे ते लाईट गेलती, मी डीपीत ते करायला गेलो आणि मला करंट बसला.
करंट बसलाय
हा, तेव्हापासून असं झालंय.
त्याच्यामुळे वाकडा झाला होय असा.
हा.
आईला उडी होतो आणि काल गेलं डीपीत बोट घालायला येणार कारणच.
अरे ते सूर्यवंशम पिक्चर बघत होतो, लाईट गेली, मग फ्यूज ब्यूज बघायला गेलतो.
अरे काय गंठ्या, ते सरपंचाच्या घरी जाऊन बसायचं, तिथं इन्व्हर्टर आहे, तिथं जाऊन बघायचं टीव्ही, कशाला ते बोट घालीत बसायचं डीपीत?
माझ्या अंगात अजून करंट असन का रे?
का बरं
मला आहे ना असं अंगात मुंगी आल्यावानी होतंय, असं वाटतंय अंगात करंट आहे अजून, नुसतं झापूक झुपूक झाप झुप असं वाटतंय.
असं भनभन भनभन करतोय का?
हा, अख्खी बॉडी भानभान करते.
असं नाही काय सांगतात नाही.
मग काही चेक बिक करता येईल का कुठं?
थांब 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 थांब, आहे का टेस्टर आहे? होय हाय रे, ये बा, हो लाईट लागा हो.
हा.
कंठ्या, तुझं काही खरं नाही भाऊ.
हा. कमून
लांब हो, लांब हो, मला मारशीन. अरे लय मोठा करंट तुझ्या अंगात फार चारशे चाळीस पेक्षा जास्त आहे.
मग आता?
कुठं जाऊ नको, पाण्या बिण्या शेजारी चिखला पाण्यात तर बिलकुल जाऊ नको.
हा होय.
कुठं लोखंडाच्या वस्तूला चिकटू नको, कोणाच्या हाताला हात लावू नको.
बर.
हम्म कुठं तिकडे लांब जाऊन बस कुठं तरी दोन चार दिवस. आता
येऊ का? किती दिवसांनी बारा होईन करंट?
काय सांगताय आता का डिस्चार्ज होतोय.
एम एस सी बी ऑफिसला अर्ज देऊ का एखादा?
हा, एम एस सी ला अर्ज दे, सबस्टेशनला जाऊन ये. <laughs> येड.
अय गंठ्या, आज कम बसला?
अरे बाबा भाऊ, मला करंट बसलाय, त्याच्यामुळे मी असा वाकडा तिकडा झालोय आणि माझ्या बॉडीत अजून करंट आहे.
करंट बसलाय?
हा.
आणि कुठे गेलता करंट आला तू?
अरे ती लाईट गेली ती ते स्ट्रीट लाईटचे बारके नाही का डीपी, मला वाटले ती डीपीच पिल्लू आहे, त्याच्यात फ्यूजला हात लावला आणि तिथं चिकाटलो.
हा,
नशीब कामल्या आला, कामल्याने काठीने सोडवलं मला.
मग आता यो हात
हे खालीच आहे ना,
मी बघू हात लावून.
पण करंट बसतोय माझ्या अंगाला.
अयो करंट बसतोय.
हा, चेअरमनला करंट बसला, ते सॅमनी टेस्टर लावलं, त्याच्यात लाल लाईट लागती.
हा हा याला गंठ्या अवघड झाला राव तू आता.
हम्म. हा ना.
असं जर तुला करंट बसत असला तर तुझ्या सगळं कोण लग्न करीत रे गंठ्या?
कमून लग्नाचा आणि करंटचा काय संबंध?
मग आता लग्न केल्यावरती तू बायको चिकटायच नाही का तुला? ती काय लग्न करीन तुझ्या संग?
अयो, म्हणजे
आयला अवघड झालं गंठ्या तू आता.
म्हणजे आता माझं लग्न नाही होणार?
आता लग्न नाही, बायको नाही, काहीच नाही आता.
म्हणजे मग मी असाच का नुसता?
आता तू असाच राहणार गंठ्या, तू जगून सुद्धा काही उपयोग नाही.
आयला जगून उपयोग नाही म्हणल्यावर मग मी मेलेलंच बरं.
आयला चांगला होता राव तू दोस्त, आमच्या सगळे हिंडायचा फिरायचा ना, आता असं झालं आता अवघड झालंय तू.
जातून आता आत्महत्याच करतो.
आत्महत्या? अय गंठ्या, अय
अरे बाळू, ते पाणी सोडलं का वरच्या आळीला? ते लोक आरडू राहिले ना. जा जा लवकर सोड, सगळे सगळे नळ फुल करून टाक. हा हा, जा लवकर जा. अय घंटे, अरे काय हे
अहो मला आहे ना करंट बसलाय.
करंट?
हा, ती लाईट गेली, ती सूर्यवंशम पिक्चर बंद झाला, मग ती आपली स्ट्रीट लाईटची डीपीचं पिल्लू नाही का ते छोट, त्याच्यात फ्यूजला हात लावायला गेलो, मला करंट बसलाय आणि माझ्या बॉडीत करंट आहे, नुसतं झापूक झुपूक झाप झुप होतंय नुसतं.
हा हा, काही गप्पा मारतो, झापझुप होत झुपक झुपक होत.
अहो हा, चोर चोर म्हणजे हात लावला त्यांना करंट बसला, सॅमनी टेस्टर लावलं त्याच्यात बी लाल लाल लाईट लागली. तुम्ही काय हात लावू नका.
काही गप्पा मारतो मी आता धरतोच तुला.
नाही हो, नाही नाही हो सरपंच, नाही नाही नाही
ए थांब घंट्या थांब, ए थांब घंट्या थांब. अरे घंट्या काहीतरी घोळ होतोय, थांब.
नाही सरपंच,
ए यार
येतो व्हायला गंठ्या.
सरपंच नको
अय गंठ्या, अय अरे इकडे कुठं आहे? अरे थांब तिथं थांब, अय थांब.
घंट्या थांब, ए
नको सरपंच, सरपंच नको.
घंट्या थांब.
हो सरपंच करंट बसन.
आता कुठे बसला, आता कुठे बसला करंट मला कळालं का? गॅस खाली देव. येड्यावानी चाळे करतो काही पण. बसायला पाहिजे होता का नाही शॉक मला?
हा
मग कुठं बसतो हे बघ बघ कुठं बसला.
हो ना, हात पण खाली झाला माझा.
आणि मग काही येडे चाळे करतो काही पण.
हा मग चोर म्हणला कस काय करंट बसला मग?
अरे ते चेअरमनने तुला येड्यात काढलं गांठ्या. असा कुठं करंट बसत असतो का? बसला असत मला बी बसायला पाहिजे होता का नाही? आणि माणसाच्या अंगात काय ट्रान्सफॉर्मर आहे का, डीपी आहे का करंट असं राहू ठेवायला साचून राहायला?
हा
हा तू काय
आणि ते श्याम श्यामचं पण ती याच्यात लाल लाईट लागली टेस्टर मध्ये.
ते ते सॅम माहित नाही तुला कसला आहे, येड्यात काढलं तुला त्यांनी. तू काय सबस्टेशन आहे माहिती तुझ्या अंगात करंट ठेवायला?
हा राव.
तुला येड्यात काढलं त्यांनी सगळ्यांनी मिळून आणि तू बी येड्यात निघलास. एक काम कर आता तू, मी सांगतो तसं कर, त्याशिवाय ते जागेवर नाही यायची.
कसं?
कळलं का?
हा
कळलं ना? वय चालू मग आता. तर गांठ्याने ह्या तारा.
काय झालंय?
ते आता ऑनलाईन घोटाळा चालू आहे, काहीतरी फेक ऍप्लिकेशन आले.
हॅलो. अरे राजा, मला मला फोन करूस तर तू करायचं ना नियोजन. आता काय दोन हाफ मर्डर केलेत, मला तिसरा होऊन द्यायचा का तुला?
यो
तुला माहिती ना तो गंठ्या कसला डेंजर आहे. आता एवढा शॉक बसलाय त्याच्या मेंदूत एवढा बेगाड झाला म्हणल्यावर तो नीट राहणार आहे का? आता तुम्हाला कळत कसं नाही? दोन हाफ मर्डर केल्यावरच पिंजरा बोलून घ्यायचा आणि काढून द्यायचा का नाही तो? तुम्ही वाट बघत बसले का मी काय करीन? सगळं काम सरपंचानीच केलं पाहिजे का? मी काय सांगतो ऐका, तो पिंजरा बोलून यांची घंट्या असं ना तिथून पक्का उचलून तिकडे नेऊन घ्या, त्या मेंटल हॉस्पिटलला घेऊन जा. अरे काय राजा, अख्ख्या गावात दहशत केली ना त्यांनी. येडेत का काय तुम्ही? आवरा लवकर.
हो हो सर,
सरपंच काय बोलत होते?
चेअरमन
अरे ते आपणच गांठ्याला भेटलेलो आहेत पहिल्यांदी आणि त्यांनी हाफ मर्डर केलंय, त्याच्या डोक्यात ते चक्कर बसला का ते झटकेनी?
बघा ना, नाही तर काय, बघा ना, त्याच्या डोक्यात रक्त पुरवठा झाला नाही का?
हा
आपण सांगण्यामुळे काय वेगळं काही विचार केला, काय समजाना ना.
अय अरे ते इथं येऊन आपल्याला काही बोलूच तर आपल्याविषयी काही खून बिन आपलाच करण्यापेक्षा आपणच निघलेलं बरं.
होय भो, घ्या बदलीच लगेच.
चल अय हा ना, चल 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 पटकन चल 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 तू.
काय ना झटका विजेचा लागला आणि त्याला आहे ना डोक्यात फटका बसला
हा डोक्यावर परिणाम. अरे सिरियल किलर होईल तो.
पक्का.
अय अरे ते कसं उभं राहिले ते?
हा हो, आता तू गोटे आहेत त्याच्या
अरे ते बघत आहे कसं येड्यावानी.
भांडायला येते पक्क.
चोरमन कमलेश थांब
अय चल बाबा.
थांब.
चेअरमन
अरे कापल्या माझ्या पाठीतच गोटे घातले बाबा.
वा वा.
आबाक सगळे बटन बिटन तोडून टाकले.
हा.
अयो चल बाबा.
हा.
आणि मग कस दनानल.